टोमणे मिळाले आहेत मला की बाबा का खेळते म्हणून कुस्ती, एकटी मुलगी आहेस, मुलींचा नाही आहे तो गेम, कशाला आता खेळते. त्याच्यानंतर मेडल आल्यावरती गप्प बसले सर्व. अजूनपर्यंत सर खेळामधून तर असं म्हणजे रोल मॉडेल नाही आहे, पण मम्मी आणि पप्पा आहेत समोर. सध्या सर माझं ध्येय बोलणार तर मग नॅशनलला मेडल हवं आहे मला आणि इंडियाला रिप्रेझेंट करायचं आहे.
अरे वा, छान. आमच्या तुझ्यासाठी ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. नमस्कार दर्शको, मी राजेंद्र घरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. आज आमच्या स्टुडिओत कुमारी अमेधा अरुण घरत हिला आम्ही पाचारण केलेलं आहे. नुकताच कामोठे येथे झालेल्या कुस्तीच्या स्पर्धेमध्ये ती विजेती ठरलेली आहे. विजेती पदाची गदा तिने घेतलेली आहे. तिने CKTमधून पदवी संपादन केली, पोस्ट ग्रॅज्युएशनसुद्धा तिने केलेलं आहे आणि आता तिचा पुढचाही अभ्यास चालू आहे. त्याखेरीज कुस्तीपटू म्हणून तिने मुंबई विद्यापीठासाठी 3 वेळा पदक जिंकलेलं आहे आणि विविध ठिकाणी ती सारखी नित्याने वेगवेगळी पदकं जिंकत आलेली आहे. रायगड जिल्ह्याच्या उरण तालुक्यातील खोपटे या गावची ही भूमिकन्या परिसराला आता एक अभिमान बिंदू म्हणून ठरत आहे. तिच्या या कुस्तीविषयक कामाची माहिती मला तिच्याकडून जाणून घ्यायला आवडेल. सर्वप्रथम मी तिचं या स्टुडिओत स्वागत करतो.
नमस्कार सर, माझे नाव Amegha Gharat. मला इथे नवे शहरचे उपसंपादक राजेंद्र घरत यांनी इथे आमंत्रण दिलेलं आहे, त्यासाठी मी त्यांचे आभार मानते.
अमेघा, मला पहिलाच प्रश्न असा विचारायला आवडेल की तुझ्या काकाकडून किंवा मामांकडून, म्हणजे आईकडून किंवा वडिलांकडून या कुस्तीची काही परंपरा होती का? तिकडून हे आलं का तुझ्याकडे?
नाही सर, कुस्तीची परंपरा आमच्या म्हणजे पूर्ण खानदानातच नाही आहे बोलू शकतात.
अच्छा.
फक्त पप्पा खेळायचे कबड्डी, व्हॉलीबॉल, क्रिकेट. अजूनपर्यंत पप्पा क्रिकेट खेळतायत.
बरं.
व्हॉलीबॉलला पण कधीतरी जात आहेत खेळायला प्रॅक्टिससाठी. त्याच्यामुळे मला म्हणजे स्पोर्ट्ससाठी आवड खूप होती.
आवड होती.
पप्पांनी थर्ड स्टँडर्डपासूनच मला रनिंग वगैरे सर्व स्टार्ट केलं आहे. फुटबॉल खेळायचे मी 8पर्यंत आणि त्याच्यानंतर FYला जॉईन झाले तेव्हा मी रेसलिंग स्टार्ट केली.
मग तुला जेव्हा तू महाविद्यालयात गेलीस फर्स्ट इयरला CKTमध्ये, तिथे तुला कोणाचं मार्गदर्शन लाभलं आणि मग तिथे कोणकोणत्या स्पर्धांमध्ये तुला उतरायची संधी मिळाली?
तिथे मला कुस्तीमधून रुपेश पावशे सर यांचं मार्गदर्शन लागलं आहे. त्याच्यानंतर मग विनोद नाईक सर तिथे डायरेक्टर आहेत, त्यांनी पण मला प्रोत्साहन केलं.
बरं.
रुपेश सरांनी मला रेसलिंगमध्ये पूर्ण प्रोत्साहन केलं आहे आणि नाईक सरांनी बाकी हँडबॉल, बाकीचे जे गेम्स असतात, व्हॉलीबॉल, बेसबॉल ह्याच्यासाठी मला सांगितलं उतरायला, त्याच्यामध्ये पण मी थोडं माझा परफॉर्मन्स दाखवला आहे.
आता कुस्ती म्हटलं का हा पुरुष प्रभावित खेळ आहे, हा म्हणजे मर्दानी खेळ वगैरे ज्याला आपण म्हणतो त्या प्रकारचा खेळ आहे. या खेळाकडे आपण वळावं, हा ज्याच्यावर पुरुष प्रधान म्हणून खेळ खेळ म्हणून बघितलं जातं त्याकडे वळावं असं का तुला वाटलं?
मला पहिले तर स्पोर्ट्सची खूप आवड आहे, त्याच्यामुळे कुठलाही स्पोर्ट्स असं म्हणजे मी बोलू नाही शकत की कमी आहे, फक्त मुलांसाठी आहे किंवा मुलींसाठी आहे.
बरोबर बरोबर,
त्याच्यामुळे कुठला पण स्पोर्ट्स असू द्या, मी त्याच्यामध्ये पूर्ण जिद्दीने माझं म्हणजे पूर्ण
योगदान दिलेलं आहेस.
योगदान दिलेलं आहे.
तू जेव्हा मुंबई विद्यापीठासाठी खेळलीस आणि 3 वेळा तू विजेती ठरलीस, कसं वाटलं त्यावेळी?
त्यावेळेस सर खूप चांगलं वाटलं, पण प्रॅक्टिस कमी आहे, थोडी पाहिजे, हेच म्हणजे चालू आहे.
मग नंतर तू राष्ट्रीय खेळासाठी पण गेलीस आणि 2 वेळा तिथेही विजेती ठरलीस.
हो सर.
कुठे कुठे झाल्या त्या स्पर्धा?
एकदा उत्तराखंडला झाली आणि एकदा रोहतकला झाली होती.
आणि तिथे तुझे प्रतिस्पर्धी कोण मुली होत्या आणि त्यांना कसं काय तू किती किती गुणांनी हरवलंस?
तिथे सर हरियाणाच्या होत्या मुली, त्याच्यामुळे टफ झाली कॉम्पिटिशन आणि झाली पॉईंटनी पण झाली, चितनी पण झाली.
अच्छा. आणि
ज्या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी बक्षीस देण्यात येणार आहे त्या मान्यवरांना मी विनंती करते अधिकाऱ्यांनी की त्यांना त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. माननीय क्षीरसागर सर, जिल्हा न्यायाधीश क्रमांक 1, तसेच त्यांच्या सौ अर्धांगिनी क्षीरसागर मॅडम.
सताप्पा इरगुडे, कोल्हापूर शहर, निळा विजयी. 79 किलो वजन गट, मॅट क्रमांक 2 वर. विनायक मुळे, कोल्हापूर.
अमेय रायगड विजयी.
विजय सुरगुडे, नाशिक, निळा.
तुला जर समजा कुस्तीपटू होता नसता आलं, धरून चालूया, तर तू कशाची निवड केली असती?
तर मी फुटबॉलची केली असती निवड स्पोर्ट्समधून.
म्हणजे ज्यासाठी सुरुवात <laughs> केली होती ते.
हां, त्याच्यासाठी जे मी 8th स्टँडर्डपर्यंत केलं होतं ते कंटिन्यू केलं असतं फुटबॉल आणि त्याच्यामध्येच मी पुढे प्रावीण्य मिळवलं असतं.
आता क्रिकेट म्हटलं किंवा कबड्डी म्हटलं किंवा कुस्ती म्हटलं, कुठलाही खेळ म्हटला, मैदानी खेळ, तर दुखापती होण्याचा संभव जास्त असतो. तर तुझ्यावर तसा काही प्रसंग आला का कधी, तुला असं जखमी होण्याची वेळ आली?
जखमी मला प्रॅक्टिसमध्ये एकदा थोडा लिगामेंटला सूज आली होती, त्याच्या पुढे नंतर 3 महिन्याची रेस्ट आणि नंतर मग पुन्हा पिकअप घेऊन झालं.
आणि तुझ्याबरोबर ज्या तुझ्या प्रतिस्पर्धी असायच्या, तर तुझ्या कुठल्या तरी डावपेचामुळे त्यांना कधी जखमी व्हायची, असं जायबंदी व्हायची वेळ आली का?
हो, मॅचेसला पण झालेलं आहे आणि प्रॅक्टिसमध्ये पण झालेलं आहे. पण गेम आहे, काही सांगू शकत नाही.
हा, बरोबर आहे.
वॉर्मअप करून आलं तर मग मार नाही बसणार, वॉर्मअप नाही केलं तर मग मार बसू शकते.
ढोंगळे आणि तन्वी तांबे आपण तयार राहायचं.
आता कुठलाही खेळ म्हटला का हारजीत असते, जिंकावं लागतं, पराभूत व्हावं लागतं, हा खेळ आहे शेवटी, आणि तो खुल्या मनाने आपण पराभव सुद्धा स्वीकारला पाहिजे. जेव्हा तुझ्यावर अशी हारायची वेळ आली असेल तर त्यावेळी तुझी मानसिकता काय असायची?
मानसिकता सर एवढीच की माझीच प्रॅक्टिस कमी आहे.
आणि जिंकतेस तेव्हा?
जिंकते तेव्हा बरं वाटतं, चांगलं वाटतं, पण कसं आहे, तेवढी जिंकणं तेवढ्यापर्यंतच जास्त नाही आहे ते आपल्यासाठी, अजून थोडं काहीतरी पाहिजे चांगलं हे वाटतं. पण प्रॅक्टिस चांगली केली तर अजून श्रेय मिळेल.
आता हा जो खेळ आहे तो फिजिकल फिटनेस, प्रॅक्टिस, तालीम याच्याकडे लक्ष खेचणारा खेळ आहे सगळा, तर त्यासाठी खुराकाची आवश्यकता असते. तुझा कशा प्रकारचा खुराक असतो?
2 टाइम जेवण ते तर आपलं कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर 2 टाइम थंडाई, काजू, बदाम, पिस्ता हे दर टाइमचं असते डाएटमध्ये. अंडी, चिकन, मटन, मच्छी जास्त असते माझी.
शाकाहार आणि मांसाहार समतोल साधते बऱ्यापैकी.
हां, सर्व.
आता मुलगी म्हणून तुला प्रवास करताना कधी असं काही छेडछाडीचा प्रसंग वगैरे कधी आलेला आहे?
नाही सर, छेडछाडीचा अजूनपर्यंत मला कधीच प्रसंग आलेला नाहीये.
शेरेबाजी, अचकट विचकट टोमणे गावातून, इतर लोकांकडून, असा काही प्रसंग?
हां, टोमणे मिळाले आहेत मला की बाबा का खेळते म्हणून कुस्ती, एकटी मुलगी आहेस, मुलींचा नाही आहे तो गेम, कशाला आता खेळते. त्याच्यानंतर मेडल आल्यावरती गप्प बसले सर्व.
हे तोंड गप्प झाली सगळ्यांची.
हां, तोंड गप्प झाली.
आता कधी कुठलाही खेळ असू दे किंवा कुठलीही कला असू दे, त्याच्यात आपल्याला काहीतरी एक आदर्श असतं, आपलं एक रोल मॉडेल असतं. तुझ्यासमोर काय रोल मॉडेल आहे?
अजूनपर्यंत सर खेळामधून तर असं म्हणजे रोल मॉडेल नाही आहे, पण मम्मी आणि पप्पा आहेत समोर.
अच्छा. आता कोणाचंही एक अंतिम ध्येय असतं की मला त्या पायरीपर्यंत पोहोचायचं आहे, तो टप्पा गाठायचा आहे, ते ध्येय साध्य करायचं आहे. तुझ्यासमोर काय ध्येय आहे?
सध्या सर माझं ध्येय बोलणार तर मग नॅशनलला मेडल हवं आहे मला आणि इंडियाला रिप्रेझेंट करायचं आहे.
अरे वा, छान. आमच्या तुझ्यासाठी ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा.
Thank you.
आणि आणखी एक प्रश्न की मुलींकडे एक भारतीय मानसिकता वेगळ्या प्रकारे पाहते. चूल मूल, किती अजून प्रगती झाली तरी पण विषय तिथंच येऊन थांबतो परत. चूल मूल, घर संसार, सासू सासरे, परिवार सांभाळा, अशीच एक मानसिकता असते. आपण प्रगतीच्या कितीही गप्पा केल्या तरी पण. तर त्यातून आता हळूहळू कुठेतरी आपण बाहेर पडत चाललोय, हळूहळू. तर ज्या मुली पारंपरिक दृष्टिकोन बाळगून आहेत किंवा ज्या मुलींच्या माता पिता जो आपला सनातनी पारंपरिक नेहमीचा दृष्टिकोन बाळगून आहेत चाकोरीतला, तर त्यांना तू काय संदेश द्यायला मागशील?
मी एवढंच म्हणेन की पहिले तर मुलींना तुम्ही संधी द्या पुढे जाण्याची, त्याच्यानंतरच मुली त्या संधीचं सोनं करतील. नाहीतर तुम्ही म्हणाल की बाबा हा परंपरा चालू आहे म्हणून तुमचं पण सेमच होणार आहे, काय करून करणार आहात, तर तसं नाही चालणार. तुम्ही जिथपर्यंत संधी देणार नाही तिथपर्यंत मुली घडणार पण नाही.
तर दर्शको, ही आहे कुमारी अमेधा अरुण घरत, कुस्तीपटू, आणि एक स्वप्न तिने उराशी बाळगलेलं आहे की भारतासाठी तिला प्रतिनिधित्व करायचं आहे, भारतासाठी तिला पदक खेचून आणायचं आहे. तिची वाटचाल आपण तिच्याच शब्दात जाणून घेतली. तिने तिचे आईवडील, तिचं महाविद्यालय, तिचा खुराक, तिचा सराव या सगळ्याबद्दल आपल्याला इथे आमच्या स्टुडिओत येऊन खूपच चांगली माहिती दिली. मुलींनी काय करायला पाहिजे, कसा दृष्टिकोन असायला पाहिजे याबद्दलही तिने मार्मिक विवेचन केलं. त्याबद्दल तिला आम्ही धन्यवाद देतो आणि पुढील सर्व वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर. मी Nave Shaharचं धन्यवाद करते इथे मला बोलवल्याबद्दल.
दर्शक हो, कुमारी अमेधा अरुण घरत हिची मुलाखत आपणास कशी वाटली ती या मुलाखतीखाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात अभिप्राय देऊन अवश्य कळवा. Nave Shahar YouTube channel subscribe करा, Nave Shahar Instagram follow करा आणि Nave Shahar फेसबुकवर कमेंट करा. धन्यवाद.